बातमी यामिनी जाधव यांच्या संदर्भात बुरखा वाटपामुळे वादंग निर्माण झालेला आहे. शिवसेना नेता यामिनी जाधव यांच्याकडून बुरख्याचं वाटप करण्यात आलं. बुरखा वाटप आपल्याला मान्य नसल्याचं यावेळी भाजपा आमदार आशिष शेलार यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना नेता यामिनी जाधव यांनी मुसलमान महिलांना बुरख्याचं वाटप केलं, मात्र हे बुरखा वाटप आपल्याला मान्य नसल्याचं आशिष शेलार यांच्याकडून सांगण्यात आलंय.
यामिनी जाधव यांनी बुरखा वाटप केलं, याच्यावरती आता विरोधकांनी अशी टीका सुरू केलेली आहे की संधी साधूचं राजकारण केलं जात आहे.
नाही, आम्हाला हे मान्य नाही. मला याची पूर्ण माहिती नाही, पण तरी पण अशा पद्धतीच्या वाटपाचे कार्यक्रम, ते बुरखा वाटपाचे, भाजप या बाबतीत सहमत नाही.
जर त्यांनी ऍक्सेप्ट केला नसेल तर भाग वेगळा आहे, परंतु त्या मताच्या राजकारणावर तुम्ही तुमचा उमेदवाराच्या जो काही बँडबाजा वाजवत तुम्ही रॅली काढली की आता सर्व आमच्या बरोबर आहेत, मग त्यांनी आक्षेप घ्यायचं काय कारण आहे? त्या मतदारसंघामध्ये ज्यांच्या सर्व लोकप्रतिनिधी या नात्याने त्यांनी केलेलं काम आहे आणि मला वाटतं त्यांच्या मतदारसंघापुरतं ते मर्यादित आहे, म्हणून त्याला आक्षेप घेण्याचं काही कारण नाहीये. पाकिस्तानचा झेंडा घेऊन मिरवणूक काढण्यापेक्षा एखाद्याची मदत केली तर त्याला गैरमान्यता काय होईल?